आपण बघत आहात आवाज सत्याचा न्यूज लाईव्ह. पुसद तालुक्यातील आमदरी इथं भरधाव ट्रक शाळेत घुसला. ट्रक चालकाच्या हलगर्जीमुळे शाळेतील मुलीचा मृत्यू. आमदरी पो सावरगाव तालुका पुसद इथं सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद शाळा सुरू झाल्यानंतर अचानक शेबाळ पिंपरीकडे जाणारा सिमेंटने भरलेला भरधाव वेगाने ट्रक जिल्हा परिषद शाळेच्या दिशेने घुसला व माधव खंडू पाईकराव यांच्या गोट्याला लागून असलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या संडास बाथरूमला धडक मारल्यामुळे नुकसान झाले. त्यावेळी जिल्हा परिषदेचे विद्यार्थिनी शीतल पांडुरंग किरोले वर्ग दुसरी ह्या विद्यार्थिनीचा बाथरूमच्या लबद्याखाली दाबून मृत्यू झाला. सदर घटनास्थळी सदर मुलीच्या शाळेतील हजरपटावरून सुद्धा दोन दोन शिक्षिका असताना लक्षात आलं नाही. संध्याकाळी मयत मुलगी घरी का आली नाही व तिचं दप्तर शाळेतच दिसत असल्यामुळे त्या मुलीची आठवण तिच्याच आईवडिलांनी शिक्षिकेला विचारले असता सदर घटना लक्षात आली. त्यामुळे पुसद पंचायत समिती शिक्षण विभागाचा किती गलथान कारभार आहे हे लक्षात आले. सध्या मुलींना शासकीय रुग्णालयात नेले असून आमदार येथील पालकवर्ग या विद्यार्थ्यांनी बद्दल हळहळ व्यक्त करून आमदार इथं तणावपूर्ण शांतता आहे व पुढील तपास खंडाळा पोलीस स्टेशन करत आहेत व शिक्षकावर कट्टर कारवाई करण्याची मागणी गावकरी करत आहेत. ट्रक चालकावर कठोर कारवाई करण्यात यावी. शेंबाळ पिंपरी प्रतिनिधी जनार्दन राऊत.